नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे मस्त असं साबुदाण्याचं उपवासाचं थालीपीठ. तर त्याचं साहित्य मी इथं असं घेतलं आहे. इथं मी एक मोठी वाटी भरून साबुदाणा भिजवून घेतला आहे हा. इथं 2 बटाटे उकडून घेतलेत. आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे, भाजून शेंगदाणे घेतलेत, थोडंसं तूप, मिरच्या, जिरं आणि मीठ. आपण ह्या मिरच्या टाकू याच्यामध्ये. थोडं जिरं टाकावं लागेल आपल्याला. हे मस्त आता ह्याचा भरडा काढून घेते. आता मस्त असा मी हा भरडा काढून घेतलाय मिरची आणि जिऱ्याचा. साबुदाणा बघा खूप छान भिजलाय साबुदाणा. 2 तास झाले मी साबुदाणा भिजत घातलेला, मस्त झालाय भिजून, खूप छान असा मोकळा भिजलाय मस्त. आता त्यात टाकणार आहे मी. आता ह्या भिजलेल्या साबुदाण्यात हे बटाटे टाकते हाताने बारीक करून. मी हातानेच बारीक करायचे म्हणजे मस्त आपल्याला हे बटाटे मध्ये मध्ये लागतात थालपिठामध्ये. यात टाकू शेंगदाण्याचा कूट. आणि वाटून घेतलेलं आपलं मिरची जिऱ्याचं वाटण. आणि चवीनुसार मीठ टाकते. मस्त आता ह्याचा गोळा बनवून घेते मी. अशा पद्धतीने छान हा गोळा मी बनवून घेतलाय. मग त्याला आपण इथं काढून ठेवूया. मी आता तवा घेतला, याला तूप लावून घेते खालीच. आता तव्यावर थापू आपण याला. मस्त आता याचे 3 गोळे करून ठेवलेत मी.
डायरेक्टली मी तव्यावरच थापले आज ह्याला. आता हे तव्यावर थापून घेतले मी. आता आपण इकडे गॅस चालू करूया आणि ह्याच्यावर तवा ठेवून देऊया. एक 5 ते 6 मिनटं याला मस्त आता ह्याच्यावर भाजून घेऊया. आता ह्याच्यावर आपण झाकण टाकूया आणि बारीक गॅस करून ह्याला मस्त भाजून घ्यायचं आपल्याला. आता 5 मिनटं झाले, झाकण काढून घेते ह्याच्यावरचं. आता ह्याला आपल्याला हळूच असं पलटी टाकायचे. बघा, खूप मस्त छान आपलं थालीपीठ भाजले. याला जास्त काही मी तूप वगैरे लावलेलं नाही आहे किंवा तेल पण लावलं नाही, कारण ही तुटली जातात, त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला लावायचं नाही ह्याला. आता आपलं थालीपीठ भाजत आले मस्त. आता मी ते काढून घेते छान असं. अशा पद्धतीने थालीपीठ तयार झाले माझं मस्त. आता दुसरं थालीपीठ मी इथं पिशवीवर थापते. प्लास्टिकची पिशवी घेतली स्वच्छ. आता दुसरं पण आपलं असं थापून झाले, हातावर घेऊन मी तव्यावर टाकते. अशा प्रकारे आता सगळी बनवून घेते. आपण याला थोडंसं कडेने तूप सोडूया. झाकण टाकू 5 मिनटं. झाकण काढूयात आपण. मस्त भाजले आपल्या ह्या साईडने.
अशा प्रकारे हे पण थालीपीठ मी आता काढून घेते. त्या पद्धतीने आता आपली थालीपीठं मी बनवून घेते. प्रकारे मस्त अशी मी आज गुरुवारची मस्त थालीपीठं तयार केली साबुदाण्याची, खूप छान अशी. अशा प्रकारे मस्त अशी मी एकदम छान अशी साबुदाण्याची कुरकुरीत थालीपीठं तयार केलेली आहेत. बघा मस्त त्याच्यासोबत दही ठेवले. तुम्ही अशा पद्धतीने घरी करून बघा आणि मला सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.